शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस असलेल्या काकडी शिवारात आज पहाटेच्या सुमारास घडलेल्या दुयरी हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे अज्ञात हल्लेखोरांनी भोसले वस्तीवर घात केलेल्या हल्ल्यात कृष्णा साहेबराव भोसले वयांदाचे पस्तीस आणि त्यांचे वडील साहेबराव भोसले यांची निर्गुण हत्या करण्यात आली आहे या हल्ल्यात सारखाबाई भोसले या गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी येथे उपचार सुरू आहे हल्लेखोरांनी घरात प्रवेश करत अचानकच हल्ला केला या घटनेत गायजाबाई या वृद्ध महिला बचावल्या असून त्यांना ऐकू आणि दिसत नसल्यामुळे हल्लेखोरांच्या लक्षात आले नाहीत अशी माहिती मिळत आहे घटनेची माहिती सकाळी डेअरी चालकाच्या संशयावरून समोर आली असून सकाळी नेहमीप्रमाणे दूध घेण्यासाठी कोणीच न आल्याने डेअरी चालकाने शेजारील शेतकऱ्यांशी संपर्क साधला त्या शेतकऱ्याने भोसल्यांच्या घरी जाऊन पाहणी केल्यावर ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत तपासाला गती दिली आहे आरोपी दुचाकीवरून फरार झाल्याची प्राथमिक माहिती असून खुनाचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे पोलिसांकडून परिसरात कसून शोधमोहीम सुरू असून या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोपरगाव तालुक्यात मध्ये शिर्डी जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे शेजारी दिगेवस्ते आहे इथे एक कुटुंब वास्तव्यास होते या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती ज जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे त्या अनुषंगाने आपण okay. वेगवेगळे पथके रवाना केले असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत घटनेचा मोटिव्ह काय दिसतोय तुम्ही जो काय अंदाज दिसतोय चोरीच्या दरोड्याच्या उद्देशाने की काही पूर्व पूर्वनसीतून झालेला असं वाटतंय प्राथमिक आता माहिती जी आहे त्याच्यानुसार दरोड्याचा उद्देश असा प्राथमिक तरी दिसतो आहे पण तरी देखील आपण आणखी याच्याबाबत चौकशी करत आहोत आणि इतर व्यक्तींकडून देखील गोपनीयरित्या माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत जे कुटुंब आहे हे शेतकरी पार्श्वभूमीचे आहे आणि तसेच त्यांचे दुधाचा देखील व्यवसाय होता आणि प्रामुख्याने शेती आणि पशुपालन कशी ही घटना उघडकीसाठी काय काय माहिती मिळाली सकाळी जेव्हा त्यांचे जे नातेवाईक आहेत शेजारी राहणार आहे ते सकाळी इथे आले असता त्यांना असा प्रकार घडल्याचे निदर्शनच आले आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि पोलिस पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली